एस फोर हंड्रेड या सुदर्शन चक्राची आहे. आपण आपल्यासोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी सतीश ढगे आपल्यासोबत जोडले आहेत. संरक्षण क्षेत्रातील त्यांचा अनुभव दांडगा आहे. सतीश ढगेजी, या प्रकारे हे जे आपण पाहतोय कंटिन्युअस गेल्या रात्रभर हे हवाई हल्ले सुरू होते, कराची बंदरावर आपल्याकडून प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे. हे जे आताचे जे युद्ध चाललंय हे कोणत्या दिशेने चाललंय, काय सांगाल?
मुळातच भारताची भूमिका जी आहे ती ॲब्सोल्युटली क्लिअर आहे, there is clarity. कारण आपण ज्या प्रकारे सांगितलं की आम्ही फक्त रेसिप्रोकल नेचरमध्ये जे आहे पाकिस्तानच्या हल्ल्याला जे आहे प्रत्युत्तर देणार आहोत. मुळात दोन दिवसापूर्वी पाकिस्ताननं आपल्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवर टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळेच आपण दुसऱ्या दिवशी पाकिस्तानच्या लाहोर सेक्टरमध्ये असणाऱ्या एअर डिफेन्स सिस्टमचा वेध घेतला. त्याच्याही पुढे जाऊन कालच्या रात्री जर पाहिलं तर लद्दाख पासून, काश्मीर व्हॅली पासून, जम्मू पासून, पंजाब, राजस्थान आणि इव्हन गुजरातच्या कच्छ भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिसाईल हल्ले करण्याचा प्रयत्न आपल्या वेस्टर्न बाउंड्रीच्या अक्रॉस पाकिस्तानने त्या ठिकाणी केला. आणि मग हे हा जो हल्ला केला हा भारताच्या मानवी वस्त्यांना, नागरी वस्त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. जम्मू युनिव्हर्सिटीचा भाग असो, चंदीगड असो, वेगवेगळ्या शहरांमध्ये अशा प्रकारे निष्पाप लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. म्हणून रेसिप्रोकल आपण सुद्धा जे आहे एक प्रकारे आता रेड लाईन क्रॉस केली, म्हणून आपण सुद्धा जे आहे पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले त्या ठिकाणी केले. पाकिस्तानचा असा कुठलाच भाग सोडला नाही, कुठलं शहर त्या ठिकाणी महत्वाचं सोडलं नाही की ज्या ठिकाणी आपण पोहोचलो नाही. आता त्याची अधिकृत शाश्वती किंवा अधिकृत त्याचं ऑथेंटिकेशन थोड्या वेळात जी मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची पत्रकार परिषद होईल त्यामधून ज्या
सतीशजी सतीशजी यावेळची एक नवीन, आपण आतापर्यंत अनेक जी युद्ध बघितली पण यावेळच्या वेळेचं एक वेगळं पण असं दिसतंय की ड्रोनचा वापर फार होतोय. ड्रोनचा वापर का जास्ती केला जातोय
मुळातच जे आहे म्हणजे बावीस एप्रिल पासून पहिल्यापासून सगळ्या चॅनल विश्लेषण करताना मी सांगत होतो की ड्रोन वॉरफेअर हे यामध्ये खूप महत्वाचं असणार आहे. त्याचं सिम्पलेस्ट कारण असं आहे की भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही जे आहेत एक प्रकारे हाय अलर्ट मोडवर आहात आणि मग ज्यावेळेस हाय अलर्ट हाय अलर्ट मोडवर असतात त्यावेळेस कुठल्याही सैन्याला बॉर्डर क्रॉस करून ऍक्शन करणं हे इतकं सोपं नाही. ड्रोनची सगळ्यात खासियत की आपल्या रणभूमीवर राहून किंवा आपल्या सीमेमध्ये राहून शेकडो किलोमीटर भारतामध्येच राहून आपल्याला आपले ड्रोन हे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी पाठवता येतात आणि तिथे जे आहे नेमकं ज्या टार्गेटला आपल्याला हिट करायचंय त्या टार्गेटला हिट आपल्याला त्या ठिकाणी प्रिसिजन टार्गेटिंग त्या ठिकाणी करता येतं, कारण हे अनमॅन्ड एरियल व्हेकल आहे, यामध्ये कुठलाही पायलट त्या ठिकाणी नाही.
आणि हे ड्रोन अर्थातच रिमोट कंट्रोल ऑपरेटेड असतील.
कुठली नक्कीच म्हणजे त्यातले जे आहेत ते रिमोट कंट्रोल ऑपरेटेड अशा प्रकारचे हे असतात. म्हणूनच आपल्या भूमीवर राहून आपल्याला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन अशा प्रकारचा हल्ला करता येतो आणि सटीक म्हणजे प्रिसिजन टार्गेटिंग आपल्याला त्या ठिकाणी करता येतं. आणि यात नुकसान काय होईल, जास्तीत जास्त जे आहे ते ड्रोन नष्ट होईल, पाच सहा दहा लाखाचा ड्रोन नष्ट होईल, पण कुठलीही जीवितहानी होणार नाही. म्हणजे कमी रिस्क असताना जास्तीत जास्त इम्पॅक्ट करण्याची क्षमता यामध्ये असते.
निश्चितच
म्हणून ड्रोन वॉरफेअरचा दोन्ही बाजूने जे आहे मोठ्या प्रमाणावर वापर होताना आपल्याला स्पष्टपणे.
सतीश ढगेजी, आणखीन एक प्रश्न मला विचारते, पाकिस्तानचे संरक्षण दलाचे प्रमुख मुनीर यांनाच काल त्यांनी अटक केली, त्याच्यानंतर नवीन आता त्यांचे सैन्यदल प्रमुख आहेत. या सगळ्या परिस्थिती म्हणजे ही परिस्थिती पाहता तुम्हाला पुढचं विश्लेषण तुमचं काय असेल की आता पाकिस्तानामध्ये काय त्यांची नीती दिसतेय?
ही जर बातमी खरी असेल, अजून त्याला ऑथेंटिकेट झालं नाही, पण ही जर बातमी त्या ठिकाणी खरी असेल की जनरल मुनीरला हटवलं आणि त्यांच्या ठिकाणी दुसरा लष्कर प्रमुख त्या ठिकाणी बसवला, तर माझ्या मते जो आहे हा या खरोखरच संघर्षामधला जो आहे टर्निंग पॉईंट ठरू शकेल. ते मी यासाठी सांगतोय की मुळातच आज घडीला ज्या प्रकारे आक्रमक रणनीती भारतानं पाकिस्तान विरुद्ध त्या ठिकाणी केलेली आहे, याला जर रोखायचं असेल तर कोणाला ना कोणाला बळीचा बकरा बनवणं हे पाकिस्तानला आवश्यकच आहे. आणि त्या अनुषंगानं खरोखरच मुल्ला मुनीर हा जो लष्कर प्रमुख पाकिस्तानचा होता तो खरा कल्प्रिट आहे या सगळ्या संघर्षामागे. तर त्या मुल्ला मुनीरला जे आहे हटवण्याचा एक प्रकारचा कांगावा पाकिस्तान त्या ठिकाणी करू शकता आणि असं म्हणू शकतं की आमचा तर विरोध होता आणि आम्ही आता हटवलं म्हणून जे आहे सामोपचाराची भाषा भारतासोबत या अनुषंगानं करू शकतो.
बरं सतीश ढगेजी, एक ब्रेकिंग बातमी येते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याकडून संपूर्ण माहिती घेणं सुरू आहे, ब्रीफिंग सुरू आहे आणि आता पुढची रणनीती कशी असेल या संदर्भात देखील त्यांची चर्चा होते. दिल्लीतून बातमी येते, पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री या दोघांशी दोघांची चर्चा सुरू आहे आणि पुढची आता रणनीती ठरवण्यात येतील. पुन्हा मी आपल्याकडे येतो सतीशजी, की आता आपण पाहतोय की काल कराची बंदरावर हल्ला झाल्याची बातमी येते, हे आपल्यासाठी किती महत्वाचं आहे?
म्हणजे मागच्या दोन दिवसामध्येच आपण जर पाहिलं तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे एकत्रितपणे एकत्रितपणे पाकिस्तानचं जे आहे कंबरडं कसं मोडू शकतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. मेनली चर्चा जी होत होती ती एअर स्ट्राईकची होत होती की कशा प्रकारे नऊ दहशतवादी तळ अतिशय बेमालूमपणे अचूक टार्गेटिंग, प्रिसिजन टार्गेटिंग करून आपण केले आहे, कुठलाही कोलॅटरल डॅमेज झालं नाही. दुसऱ्या बाजूला जे क्रॉस बॉर्डर फायरिंग आहे त्या क्रॉस बॉर्डर फायरिंगच्या माध्यमातून सुद्धा मागच्या काही दिवसामध्ये जोरदार प्रत्युत्तर आपण पाकिस्तानला त्या क्रॉस बॉर्डर फायरिंगचं दिलं. आणि आता तिसऱ्या बाजूला जे आहे नौदलाच्या आपल्या म्हणजे पाकिस्तानचं जे कराची बंदर, जे पाकिस्तानचं एक प्रकारे आर्थिक सेंटर आहे, त्या आर्थिक सेंटरलाच उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताच्या नौदलाला सुद्धा यश मिळालेलं आहे. आणि आपल्याकडे नक्कीच
निश्चितच. आणखीन आणखीन एक सतीशजी मला तुम्हाला विचारायचं आहे की जी पाकिस्तानची जी प्रणाली आहे, रडार यंत्रणा आहे, जी भारताचे भारताच्या हवाई दलावर अटॅक करू शकते अशा प्रकारची आहे, तर ही आपण निकामी केल्याची बातमी येते.
नक्कीच काल जे आहे लाहोरमधली एडीएस जी आहे मुख्यतः एअर डिफेन्स सिस्टम ही आपण नका निकामी केली. आणि by the way air defence system मध्ये ज्या वेगवेगळे कॉम्पोनंट असतात, सेन्सर्स असतात, त्यामध्ये रडार असतात, कमांड अँड कंट्रोल सेंटर असतं आणि जर काही एअर प्रोजेक्टाईल आलं तर त्याला नष्ट करण्यासाठी मिसाईल सुद्धा असतात. तर ही सगळी एकत्रित सिस्टम लाहोरच्या आसपासची जी आहे ती आपण उद्ध्वस्त केली आणि कालच्या रात्री सुद्धा जे आहे पाकिस्तानच्या आणखी भागामध्ये आपण त्याला उद्ध्वस्त करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
बर,
मुळातच चायनानं दिलेलं
पण ही एअर डिफेन्स सिस्टीम जी रडार सिस्टीम आपण जी सांगताय ही केवळ एकाच ठिकाणी नसते, ही ठिकठिकाणी असते. फक्त एकाच ठिकाणची लाहोरची एअर डिफेन्स सिस्टीम आपण निकामी करण्याने पाकिस्तानचं किती नुकसान होईल?
ऑलरेडी त्यांचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. एक गोष्ट की एक प्रकारची नाचक्की झाली की एवढ्या वंदना करत होते, पण काही तासामध्ये भारत जर पूर्ण तुमची एअर डिफेन्स सिस्टमच लाहोरच्या सेक्टरमध्ये का असं तेवढं जर ते आम्ही न्यूट्रलाइज करण्यामध्ये यशस्वी झालो तर एक तर पाकिस्तानची नाचक्की झाली आणि एअर डिफेन्स सिस्टम न्यूट्रलाइज झाली म्हणजे थोडक्यात त्या भागामधला एक प्रकारे एअरच्या मार्ग म्हणजे हवाई मार्गाने भारताकडून काही जरी टार्गेट, काही जरी एअर प्रोजेक्टाईल त्या ठिकाणी आलं तर त्यासाठी जे आहे पाकिस्तान उघडं पडलेलं आहे. म्हणजे एअर स्ट्राईकच्या माध्यमातून आपण जे आहे वेगळ्या प्रकारच्या विमानांच्या माध्यमातून
आणि मग कदाचित म्हणजे याचा अर्थ त्या त्याचाच परिणाम दिसतो आपल्याला की कराची बंदरावर जो हल्ला झाला तो हल्ला ते रोखू शकले नाहीत.
फक्त कराचीच नाही, एकूणच संपूर्ण पाकिस्तानमधला असं कुठलाच भाग त्या ठिकाणी राहिला नाही जिथे आपण त्या ठिकाणी म्हणजे पाकिस्तानमध्ये हल्ला करू शकलो नाही. आणि मुख्यतः लाहोरच्या आसपास इव्हन तिथे काही महत्वाचे मिलिटरी बेसेस जे होते तिथे सुद्धा जे आहे हल्ला करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि पाकिस्ताननं सुद्धा त्यांनी जरी याचा कांगावा केला असला तरी पाकिस्ताननं सुद्धा ॲग्री केलं की लाहोरमध्ये काही आमचे मिलिटरी इक्विपमेंट्स त्या ठिकाणी डॅमेज झालेले आहेत. हे त्याचमुळे पॉसिबल झालं कारण आपण त्यांची एअर डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त करू शकलो.
सतीश ढगेजी, भारतातल्या काही शहरांवरती, तेरा शहरांवरती त्यांनी काल त्यांचा रोख होता. अर्थात हे सगळे हल्ले आपण परतवून लावले, पण आता चंदीगडचा देखील थोड्या वेळापूर्वी अलर्ट आलेला आहे, चंदीगडवर हवाई हल्ला होऊ शकतो. हे संपूर्ण जी आपली सीमा जी आहे त्या सीमेवरती हा तणाव कायम राहिला. आता हे पुढची या पुढची रणनीती कशी असू शकते, हे असं किती दिवस चालणार?
भारत तर पूर्णपणे तयार आहे आणि मागच्या काही तासांमध्येच आपण जर ठरवलं तर पाकिस्तानची किती दानादान उडू शकते हे सगळं जगानं पाहिलेलं आहे, पाकिस्तानने अनुभवलेलं आहे. पण मुळात पाकिस्तानची जी आहे शेपूट वाकडीच त्या ठिकाणी असणार आहे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तान आणखी रिटॅलिएशन भारताविरुद्ध करू शकेल, ज्यामध्ये मुख्यतः एरियल स्ट्राईकच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स, त्याचबरोबर फायटर जेट्स याचा वापर करण्याचा प्रयत्न करेल. पण आपली संरक्षण सिद्धता मुख्यतः S four hundred missile defence system अत्यंत उत्कृष्टरित्या मागच्या दोन दिवस काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ती काम करेल. पाकिस्तानचं रिटॅलिएशन जसं येईल तसंच त्याला आपण रेसिप्रोकली टार्गेट जे आहे पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी करू. येणाऱ्या काही काळामध्ये माझ्या मते जे आहे असंच त्या ठिकाणी चालू राहील. पण आता आंतरराष्ट्रीय दबाव मुख्यतः रशिया असेल, अमेरिका असेल याचा दबाव पाकिस्तानवर येईल आणि कुठेतरी जे आहे डी एस्केलेशन करण्यासाठी हे युद्ध आणखी चिघळू नये यासाठी पाकिस्तानवर दबाव निर्माण होईल आणि पाकिस्तानकरता शेवटचा जो पत्ता आहे तो म्हणजे अण्वस्त्र युद्ध, त्यापासून सुद्धा जे आहे त्याला प्रवृत्त करण्यासाठी हा आंतरराष्ट्रीय दबाव महत्वाची भूमिका अदा करू शकेल.
बर बर पाकिस्तानकडे अणु अण्वस्त्र आहेत आणि त्याचा वापर ते भारताविरुद्ध करू शकतील अशी कायम एक हवा सोडली जाते म्हणा किंवा अफवा म्हणा, त्यावर आपण काय सांगाल?
पॉसिबिलिटी आहे, कारण खरोखरच त्यांच्याकडे सिप्रीच्या अहवालाच्या नुसार साधारणतः एकशे सत्तर न्यूक्लिअर वेपन्स आहेत, ज्यामध्ये टॅक्टिकल, स्ट्रॅटेजिक आणि ऑपरेशनल न्यूक्लिअर वेपन्स आहे. हे सत्य आहे. थेरॉटिकली जे आहे ते आपल्यावर हल्ला करू शकतात, पण हे जर करायचं असेल तर त्याला कालावधी मोठ्या प्रमाणावर लागतो, वेगवेगळे कॉम्पोनंट जोडावे लागतात, त्यांच्या न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटी जी आहे त्याच्याशी संबंधित ती प्रक्रिया त्या ठिकाणी असणार आहे. आणि आपलं ज्या प्रकारचं इंटेलिजन्स आहे, सर्व्हिलन्स आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्यावेळेस कळतील आपण त्याच्या आधीच पाकिस्तानला अशा प्रकारचा न्यूक्लिअर वेपन्सचा वापर करण्याच्या आधीच त्याला आपण बेचिराख करण्यासाठी जी आहे कारवाई त्या ठिकाणी करू शकतो.
पण पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर अमेरिकेचं नियंत्रण आहे का?
पण माझ्या मते पाकिस्तानला इनडिरेक्टली जे आहे माझ्या मते पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर अमेरिकेचं नियंत्रण त्या ठिकाणी याच्यात असेल. नावासाठी पाकिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र आहे, पण हे जसं पाकिस्तानच्या लष्कराद्वारे कंट्रोल केलं जातं तसंच जे आहे वेगवेगळे फॅक्टर किंवा वेगवेगळे एक्सटर्नल घटक जे आहेत तेही त्यावर कंट्रोल करतात. तर काही अंशी माझ्या मते जे आहे अमेरिकेचा फॅक्टर किंवा अमेरिकेचा दबाव या न्यूक्लिअर वेपन्सशी रिलेटेड नक्कीच त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून इतकं सोपं पाकिस्तानला हे न्यूक्लिअर न्यूक्लिअर वेपन्स वापरणं नसणार आहे.
बर, निश्चितच म्हणजे एवढं सोपं नाहीये पाकिस्तानला भारताविरुद्ध अण्वस्त्र वापरणं, न्यूक्लिअर बॉम्ब वापरणं. आणखीन एक बातमी सारखी आपण पाहतोय की बलुची हे पाकिस्तानमध्ये तिथे प्रचंड त्यांचा आता धुमाकूळ सुरू आहे, अटॅक सुरू आहे, अनेक ठिकाणी विध्वंस सुरू आहे. या बा हे समीकरण काय हे जरा सांगा.
मुळातच जे आहे पाकिस्तानच्या लष्कराची निष्क्रियता ही वेळोवेळी सिद्ध झालेली आहे की बलोच लिबरेशन आर्मीनं त्यांच्या जाफर एक्सप्रेसला हायजॅक केलं, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानचे सैनिक होते, त्यांच्या कॉन्व्हॉयवर हल्ला केलेला आणि मुळातच बलुचिस्तान जो चौवेचाळीस टक्के भाग आहे पाकिस्तानचा, प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे आणि या असंतोषाविरुद्ध जे आहे बीएलए सारख्या संघटना नेहमी नेहमी जे आहे अटॅक त्या ठिकाणी करत राहतात. आता पाकिस्तानचं लष्कर ज्यावेळेस भारतासोबत त्या ठिकाणी संघर्ष करतंय आणि काही तासामध्ये त्याची दानादान उडतीये, तर या सगळ्या परिस्थितीचा फायदा नक्कीच बीएलए त्या ठिकाणी घेतोय. कालच त्यांनी क्वेटामध्ये हल्ला केला आणि अशा बातम्या येत आहेत की बलुचिस्तानच्या वन थर्ड एक तृतीयांश भागामध्ये आता ऑलरेडी बलोच लिबरल्स जे आहेत त्यांनी एक प्रकार केली, तिथून लष्कराला आणि पाकिस्तानच्या चौक्यांना हटवण्यामध्ये त्यांना यश मिळवलेलं आहे.
बर बर सतीशजी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मी पुन्हा आपल्याशी आपण संपर्क करू, आपलं विश्लेषण नक्की ऐकूया. तुर्तास धन्यवाद. आम्ही पुढची एक बातमी सांगतोय आपल्याला तोपर्यंत की मिनिस्ट्री ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स नी एक ऑफिशियल स्टेटमेंट जारी केलंय की पाकिस्ताननी आता इंटरनॅशनल त्यांचे साथीदार आहेत त्यांना आवाहन